ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे बापकरवाडीमधील या कांद्याच्या प्लॉटमध्ये. या भागामध्ये प्रत्येक माणसाकडं कुणाकडं 8 एकर, 4 एकर, 5 एकर, 10 एकर, 15 एकरापर्यंत कांद्याचा प्लॉट हा असतो. आणि या कांद्याला आपल्या बापकरवाडीचे ऋषिकेश बांदल सर यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. तर आपण ते शेतकऱ्यांकडून त्यांची माहिती जाणून घेऊयात.
चला शेतकरी मित्रांकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी ऋषिकेश बांदल. ह्या बापकर सरांना आपण कांदासाठी रामा ॲग्रोटेकची उत्पादने दिली होती, तर त्याचा काय रिझल्ट आला हे प्रत्यक्षात आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ. सर्वप्रथम मी शेतकऱ्यांची ओळख करून घेतो. तर शेतकरी बांधवांना आमची तुमची छोटीशी एक ओळख करून द्या.
मी दीपक गोरख बापकर, राहणार <clears throat> Kolgaon बापकरवाडी. 30 गुंठ्याचा प्लॉट आहे.
तर सर, तुमचा हा प्लॉट जो आहे हा किती दिवसाचा झाला आता सरासरी?
ह्यो 3 महिने झाला.
3 महिन्याचा झाला आहे. बरं, तुम्ही कांदा दरवर्षी करताय, तर तुमचा यंदा किती एकर कांदा आहे?
ह्या वर्षी आहे ना 6 एकर.
6 एकर आहे. तुम्ही इथून मागं सगळ्या कांद्याला रासायनिकचीच खत औषधं वापरताय.
हा, रासायनिकला.
आता यंदा तुम्ही या एकरासाठी जे आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरलं, पहिल्यांदा सरांनी तुम्हाला 60-20 दिलं होतं, तर 60-20 कांदा स्पेशल ह्याचा तुम्हाला रिझल्ट काय वाटला?
रोगाला याला जरा कमी बळी पडते, माना बिना चांगलं झाल्या मुळीला याला.
म्हणजे माना चांगल्या जाड झाल्या, म्हणजे खरंच झाल्यात का सांगताय तुम्ही नुसतं?
नाही नाही, झालेत ना.
म्हणजे दिसतंय ना?
जा जा जा, दिसतंय दिसतंय.
हा, म्हणजे काय होतं, ही जी आपले व्हिडिओ आहेत का नाही, ही व्हिडिओ तमाम महाराष्ट्रातले लोक बघतात आणि ते तुमचा जो रिझल्ट आहे हा प्रत्यक्ष तुमच्या डोळ्याला दिसून तुम्ही समाधानी आहेत का?
समाधान आहे ना.
बरं, 60-20 आणि कांदा स्पेशल दिल्यानंतर तुम्हाला ही सायझर सृष्टी सोडावं असं कसं काय लक्षात आलं किंवा काय वाटलं?
जरा साईज बनावं का, खाली मान आहे तर मग खाली साईज पण झाली पाहिजे ना, आकार.
हा, म्हणजे त्याचा रिझल्ट वाटल्यानंतर तुम्ही हे घेतलं.
हा, हे घेतलं.
बरं, हे सोडल्यावर तुम्हाला काय वाटतं, साईज होईल, बदल होईल, काय वाटतं?
आता सोडल्यानंतर बघताय ना, आता कसं कळायचं?
हा, पण पहिल्यांदा सोडलं, पहिल्यांदा सोडल्यानंतर ना
हा
आपले पहिले
ह्याच्यावर तुम्हाला ह्याच्यावर पण भरोसा वाटतोय का?
हा, मग आता पहिल्या सोडल्यावर फरक पडला मला, याने पण पडन ना.
हा,
शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना पहिल्या डोसमध्ये 06020 आणि रूट मॅजिक दिलं होतं. त्यांनी कांद्याला चकाकी, मानांची जाड संख्या, फुटवे, मुळी आणि रोगराईला कमी बळी यासारख्या चांगल्या प्रकारे रिझल्ट काढून दिलेला आहे.
मुळी.
आणि इथून पुढील डोससाठी त्यांना आपण बायोसृष्टी आणि सायझर दिलेला आहे, तर त्याचा रिझल्ट आपण पुढच्या भागात पाहून घेऊ.
आता एवढं त्याचे पाणी चालू आहे आता, सोडाय म्हणजे कामच चालू आहे त्याचं.
येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपण ह्या कांद्याला साईजर सृष्टी दिल्यानंतर जी काय साईज होती, जी काय कांद्यामध्ये बदल होतोय ते आपण पुढील भागामध्ये दाखवणार आहोत. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.